नमस्कार, मी श्याम देशकर. आपण बघत आहात Gram Vani samachar. सध्या फुलगोबीचा हंगाम बाजारात जोरात आहे. आपण बघू शकता, मी अ, महाराष्ट्राची उपराजधानी नागपूर जिल्ह्यातील ग्रामीण भागात येणारा फेटरी गाव, फ- फेटरी ते चिचोली ह्या गावात अ, शेती आम्ही थेट अ, थेट म्हणजे शेतीत आलेलो. आपण बघू शकता या ठिकाणी अ, फुलगोबीची जी आहे या ठिकाणी अ, गाडी भरलेली आहे आणि या ठिकाणी मुळं देखील आपण अ, शेतकऱ्यांना सुद्धा म्हणजे अ, बघू शकता, समोर दाखवा. सध्या बाजारात फुलगोबीचा हंगाम जोरात आहे. यंदा पावसाळा आणि हवामान अनुकूल असल्याने अ, फुलगोबीचा उत्पादन चांगला झाला आहे. स्थानिक बाजारात फुलगोबीची किंमत प्रति किलो तीस ते पन्नास रुपये इतकी आहे. ती गेल्या वर्षीच्या तुलनेत काही कमी आहे. यामुळे ग्राहकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. अ, आपण अ, थेट म्हणजे इथे अ, शेतकऱ्यांसोबत देखील संवाद साधणार आहोत. आपल्यासोबत काही या ठिकाणी शेतकरी आहे, आपण त्यांच्यासोबत बोलू. या. अ, मुळ्याच्या बा- म्हणजे तुम्ही इथे अ, तुमचं स्वतःच्या शेत आहे की तुम्ही अ,
आम्ही दुसऱ्याकडे येतो.
दुसऱ्याकडे येता?
हं.
काय रोजी आहे तुम्हाला?
आम्हाला रोजी धमकून आहे अडीचशे रुपये.
हा? अडीचशे रुपये रोजी.
हं. साडेबारा वाजतापासून.
खूप जास्त झाली का रोजी?
जास्त झाली ना, आणि सकाळीची पण आहे.
हा? मग कास्तकाराला कसं परवड प- परवडन मग जर जास्त रोजी असेल तर?
आता मुरा धुवा लागते ना आम्हाला असा पाण्यात.
हा, मेहनत जास्त आहे का?
आता कास्तकाराला तर परवडत नाही, मेहनत जास्त नाही तर का आता जास्त आहे मेहनत.
कास्तकार म्हणतात त्यांना भाव नाही मिळत म्हणून ते रोजी देऊ नाही शकत जास्त.
हो, तशा हवी.
हम्म.
काही हरकत नाही, देत नाही ना, मुरे गेले पाण्यानं.
पण रोजी कमी जरी असली तरी काम करावंच लागतं.
बाबा कराच लागन ना आम्हाला, रोजी कमी असल्यावर काम कराच लागन.
लाडक्या बहिणीचे पैसे येते का तुम्हाला?
मले लाडक्या बहिणीच्या पोऱ्याला येते, मले दुसऱ्या बहिणीची येते.
दुसऱ्या बहिणीची कोणती बहीण आहे तुमची दुसरी?
ने हे दुसरं.
निराधार.
हा.
निराधार येते ना?
हो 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 येते.
हं. तुम्हाला अं, सध्या म्हणजे अं, फुलगोबीचा दर जे आहे ते चांगला मिळ- मिळत आहे असं देखील बोलले जात आहे. आपण अं, थेट शेतकऱ्यांसोबत संवाद साधूया. अं, त्यांना खरंच म्हणजे भाव चांगला मिळत आहे का? अं, सध्या असं बोललं जात आहे की फुलगोबीचा रेट सध्या आताच्या परिस्थितीमध्ये चांगला आहे, काय सांगणार?
सध्या परिस्थिती परिस्थिती तर एकदम चांगला बा, हजार बाराशे रुपये मन चालू आहे.
हं.
याच्या समोर माहीत नाही आता आभाळ आलं काय आलं, म्हणजे भाव म्हणजे बाजारात आवक वाढते आणि भाव पण कमी होऊन जाते.
भाव कमी होऊन जाते म्हणजे भाव कमी जास्त होत राहते.
हम्म. कमी जास्त होत राहते, स्थिर भाव नाहीच आहे. स्थिर भाव सब भाजीपाल्याचा तर राहूच नाही शकत, नाही का?
हम्म, हम्म. आता म्हणजे सध्या आता चांगला भाव मिळत.
सध्या आता चांगला भाव आहे, हजार.
आता ह्या ज्या तुमच्याकडे बाया येते यांना रोजी परवडत नाही म्हणते जसं.
रोजी परवडत नाही, सगळंच आता सगळेच जण रडते त्यासाठी. त्या लेबर आता आला लेबरचा प्रश्नच तो आहे.
पण म्हणजे तुम्हाला जर भाव मिळाला,
लेबरचा आम्हाला भेटत नाही, त्यांना रोजी परवडत नाही. आता काय काय करा करणार कसं?
आणि अनेक लोक म्हणतात की लाडक्या बहिणीचे पैसे येऊन राहिले म्हणून लेबर भेटत नाही म्हणते, खरी गोष्ट आहे काही?
हो, ते खरी गोष्ट आहे ना, खरी गोष्ट आहे, खरीच गोष्ट आहे, तसंच आहे. आता आमच्या गावातल्या ज्या नवीन पोरी येते लग्नाहून, त्या पोरी कामालाच नाही येत.
हम्म.
ज्या जुन्या बाया चालू आहे त्याच जुन्या चालू आहे, बाकीच्या ज्या नवीन बाया आहे त्या येणाऱ्या त्या बंदच आहे ना.
म्हणजे दीड हजाराचा फटका कास्तकाराला बसला असं बोलता येईल का?
आहे आहे आहे. ब- बोलता बी येईन, नाही बी बोलता येईन, दोन्ही आहे त्याच्यामध्ये.
हम्म. काय हे जे मुळं पण आहे आपल्या या ठिकाणी शेतीत, म्हणजे काय याचा काय भाव सुरू आहे सध्या?
मुळ्याचा भाव आता हल्ली तीस ते चाळीस रुपये किलो, आठ म्हणजे वीस पासून तर तीस चाळीस रुपयापर्यंत आहे भाव आता चांगल्या मुळ्याचा. खराब मुळ्याचा भाव अं, दहा रुपये बारा रुपये असा आहे.
अ, तुम्ही एक शेतकरी आहे, तुम्हाला प्रश्न विचारायचा. विदर्भात म्हणजे अ, आता ज्या पद्धतीने तुम्ही बघितलं की मराठवाड्यात अ, म- मोठ्या प्रमाणात पाऊस आला, क- शेतकऱ्यांचे अनेक मोठ्या प्रमाणात नुकसान झाले, पण त्याच पद्धतीने आता प- पावसाळ्या म्हणजे काही फरक पडला का इथे म्हणजे विदर्भात?
विदर्भात कसं आहे, आमचा एक क्षेत्र असं आहे का जिकडे तिकडे कुठेही पाऊस पडो त्याचा फटका शेतकऱ्यावर पडतेच पडते.
पडतो.
आता आमचा सुरुवातीचा जो भाजीपाला निघायचा, आमचं गाव जवळपास ऐंशी ते नव्वद टक्के भाजीपाल्यावर आहे.
हां हां.
तर अं, पाऊस जास्त झाला तेव्हा बराचसा जो सुरुवातीला ब- भाजीपाला लावला तो सगळा वाया गेला.
हां.
आणि आता जेव्हापासून थोडासा कमी झाला पाऊस तेव्हापासून आता समजा सुरुवात झाली आमची असं समजा. आतापर्यंतचे जे दोन तीन महिने आहे ते तर असेच गेले आमचेवाले, वायाच गेले म्हणजे नुकसानीतच गेले.
हम्म, हम्म.
आता जोही निघन तो आता पावसाळ्यापासनं तर आता म्हणजे जानेवारी फरवरीपर्यंत जोही माल निघन तेवढ्यामध्ये आमचं हे करणं आहे आता.
हम्म. पण विदर्भात सध्या अ, शेतकरी म्हणजे जास्त नुकसानात आहे असं वाटतं का या पावसाळ्यामुळे, की अनेक लोकांचे झाले?
आहेच ना, आहेच ना, आहेच ना, आहेच ना, सगळीकडेच आहे.
तुमच्या संपर्कात अनेक शेतकरी राहतात, अनेक काही कास्तकारांचे नुकसान पण झाले असतील.
झाले ना, भर भरपूरसे झाले आता.
हम्म.
आता आमच्या इकडे जसं आपल्या इकडे कसं सोयाबीन वगैरे आहे, तर सोयाबीन काही कास्तकारांजवळ आहे तर त्यांना पिकत नाही आहे, आणि काही कास्तकारांकडे जे भाजीपाला आहे तर त्यांचा भाजीपाला गेला आहे, म्हणजे संपला आहे.
हम्म. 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 आपल्या आणि जे तुम्ही यावरती अ, अ, फवारणी वगैरे करत असतात, अ, तर म- त्यामध्ये पण सुद्धा म्हणजे खर्चात परवडते का तुम्हाला म्हणजे?
बी बियाण्याचा खर्च असं समजा आता गव्हाची बॅग गहू घ्यायला गेलं तर बावीसशे रुपये, दोन हजार ते बावीसशे रुपये भेटते क्विंटल.
हम्म.
आणि जर गव्हा पेरणीसाठी जर बी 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 आणतो म्हटलं गव्हाचं तर तीस बॅग एक पाच ते सात हजाराची होऊन जाते, म्हणजे ते पण वीस किलोची, पंधरा ते वीस किलोची बॅग तेवढ्या रुपयाची होते.
हम्म.
आता विचार करा आता कुठचं कुठं चाललं गेलं नाही का.
हम्म. हम्म.
काय परवडत असेल ना काय नसेल परवडत हा विचारच कर. हमी भाव दिला पाहिजे.
ठीक आहे. हम्म.
गव्हा गव्हाचा झाला, सोयाबीन झालं, तूर झालं, तर हमी भाव कधी मिळणार नाही, हे तेवढंच खरं.
आता एक शेवटचा प्रश्न विचारतोय तुम्हाला. अ, अनेक शेतकरीचं म्हणणं म्हणजे मी ब- अनेक शेतकऱ्यांसोबत संवाद साधला मी, अनेक शेतकऱ्यांचे असं म्हणणं आहे की अ, शेतकऱ्यांवरती जे अ, बँकेचं कर्ज असते तर काही कर्ज कर्जमाफी वगैरे करतात किंवा वीज माफी करतात, पण काही शेतकऱ्यांचे असं म्हणणं आहे की आम्हाला वीज माफी न देता आम्हाला भाव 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 द्या, आम्हाला वीज माफीची गरज नाही, आम्हाला भाव द्या तुम्ही, आम्ही स्वतः बिल भरू, असं म्हणणं आहे.
हा क्रॉप लोन. हम्म. हम्म. बरोबर आहे, बरोबर.
तुमचं काय मत आहे?
हो, एकदम बरोबर, एकदम बरोबर आहे. हे एकदम बरोबर आहे. ते कर्ज दिलंच नाही पाहिजे. कर्जाबद्दल वाटल्यास कोणत्याही पीक राहो.
जसं वीज मा वीज माफी करतात, वीज माफी न करता हां,
हो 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 नाही नाही कर न करत नाहीच केली पाहिजे. कसं आहे, सवय पाडून ठेवली शासनाने. वीज माफी, कर्जमाफी, कर्ज घ्या, भाव दिला पाहिजे ना, मग काय तर भाव दिला पाहिजे.
त्यापेक्षा भाव दिला पाहिजे.
हे सगळं बंद केलं पाहिजे. त्याच्यानी सगळे हलाल झाले आहे लोक.
हम्म.
फुकटचा पैसा आहे ते. आता कसं आहे, शंभर लोकातून तीन लोकांना बरोबर त्याचावाला नुकसान होते आणि बाकीचे जे सत्त्याण्णव लोक हे फुकटचा पैसा घेऊन राहिले सरकारपासून, आहे की नाही?
हम्म.
असंच होऊन राहिलं ते.
तुम्ही असं म्हणत आहे बाकी इतर शेतकरी नाराज होतील ना?
हो झाले ना नाराज. जे खरं आहे ते खरं आहे. नाराज होईन तर काय होणार आहे? जे खरं आहे ते खरं आहे.
ही खरी परिस्थिती आहे म्हणजे.
बिलकुल खरी परिस्थिती आहे, खरी परिस्थिती आहे. माझ्या मता मी कसं आहे, मी स्वतःचं मत सांगितलं. आता बाकीच्याचं कसं आहे, ज्याला लोभ आहे, ज्याला फुकटचे खायची सवय आहे, तो व्यक्ती तसाच बोलणार आहे का नाही बाई भेटलीच पाहिजे बा म्हणजे.
म्हणजे आपण आपण म्हणजे फायदा घेत असतो शासनाचा, पण शासनाकडेही म्हणजे कास्तकारांनाही लक्ष दिलं पाहिजे. म्हणजे म्हणजे आपणही सुद्धा म्हणजे काळजी केली पाहिजे.
हो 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 हो, बिलकुल दिलंच पाहिजे. काय हो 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 बिलकुल काळजी केली पाहिजे. शासनाची काळजी करू तेव्हा शासन पण आपल्याला देईन पैसे. हा, तेव्हाच हमी भाव भेटन. आपण जर फुकटचंच खायला बसलो तर ते कुठं काही व्हायला गेलं नाही का? आपल्याला सवय पडली. मी सांगत काय, ते फुकटचं खायची सवय पडली. प्रत्येक वर्षी क्रॉप लोन घ्यायचं आणि मग अं, भराचं कुठपर्यंत, जोपर्यंत शासन अं, लागू नाही करत का आता हे माफ झालं बा, तर यांना मोठी खुशी होते. नाही तर मग असा विचार येते त्यांना का आता भरावं लागते. म्हणजे फुकटचे पैसे उ- उलट व्याज का म्हणते बा, अं, ते कर्ज उचलून बँकेतच टाकते. असे काही भर भरपूरसे कास्तकार लोक आहे, ते फक्त त्याचं व्याज खायचं.
हम्म.
असं अशी परिस्थिती आहे. माफ झालं तर झालं, नाही तर मग ते पुन्हा तेच पैसे परत वापस पुन्हा त्याच्यात टाकून द्यायचे. अशी परिस्थिती आहेच आहे.
अ, Gramvani Samachar करिता मी श्याम देशकर, नागपूर फेटरी.